सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात हॉकर्स आणि नो हॉकर्स झोन तयार करण्याबाबत आता महापालिका प्रशासनाकडून हालचाली गतिमान झाल्या आहेत. यासाठी आयुक्त सत्यम गांधी यांनी दिलेल्या सूचनानुसार महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांनी शनिवारी सांगली शहरातील नो हॉकर्स आणि पर्यायी हॉकर्स झोनची पाहणी केली. महापालिकेच्या फेरीवाला समितीच्या सदस्यांच्या समवेत ही पाहणी करून अनेक जागांवर शिक्कामोर्तब करण्यात आले. सांगली शहरामध्ये विशेषतः मुख्य चौकांमध्ये होणारी वाहतूक कोंडी आणि रस्त्यावर होत असणारे फेरीवाल्यांचे तसेच हातगाडी व्यावसायिक धारकांचे अतिक्रमण हे लक्षात घेता हातगाडी चालकांचे तसेच फेरीवाल्यांचे कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावे या उद्देशाने महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी अनेक ठिकाणी ही नो हॉकर्स झोन निश्चित केले आहेत. त्याचबरोबर त्या त्या परिसरातील फेरीवाल्यांना नजीकचा पर्यायी जागा निश्चित करून त्या ठिकाणी हॉकर्स झोन तयार केला जाणार आहे. या अंतर्गत सांगली शहरातील पाच ठिकाणी हॉकर्स झोन केले जाणार आहेत. यामध्ये सांगलीतील Jhulelal Chowk, civil hospital road, college corner, Congress Bhavan समोरील भाग आणि स्टेशन चौक, गणेश मार्केट जवळील बोळ या ठिकाणी फेरीवाले आणि हातगाडी चालकांना पर्यायी जागा दिली जाणार आहे. यामध्ये नो हॉकर्स झोनमधील त्या परिसरातील फेरीवाले, हातगाडी चालक आणि रस्त्यावरील व्यावसायिक यांचे पुनर्वसन केले जाणार आहे. या पाचही ठिकाणांची पाहणी उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद यांनी केले. यावेळी राष्ट्रीय उपजीविका अभियानाचे व्यवस्थापक ज्योती सरवदे, महापालिका फेरीवाला समितीच्या सदस्या रेखा पाटील, सुरेश टेंगले, के एस अलगूर, निखिल सावंत आणि अन्य फेरीवाले उपस्थित होते. या सर्वांच्या पाहणीनंतर पाच जागांवर शिक्कामोर्तब झाले असून याबाबत लवकरच पुढील कारवाई केली जाणार असल्याचे उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगितले.
अ, नमस्कार. आज आपण फेरीवाले समितीच्या माध्यमातून आणि महानगरपालिका असं संयुक्तरित्या जे आमचे फेरीवाले झोन आणि नो फेरीवाला झोन असे आम्हाला करायचं आहे, त्यांच्या बाबतीत आमची जी समितीचे मेंबर्स आहेत फेरीवाले समितीचे सर्व माझ्यासोबत आहेत आणि एक चांगली अ, सकारात्मक चर्चा त्यांच्याशी मिळून आम्ही करत आहोत. काही जागे जागांची पाहणी करत आहोत. काही अडीअडचणी असेल तर चर्चा करून चर्चेच्या माध्यमातून फेरीवाले आणि नो फेरीवाले झोन करण्याबाबतचं महापालिकेचं धोरण आहे. याबाबतीत माननीय आयुक्त साहेब यांनी मॅरेथॉन बैठकांचं आयोजन केलं आहे. आत्तापर्यंत दोन बैठका झाल्यात, परत उद्या आहे. तर याबाबतीत तातडीने आम्ही या माननीय आयुक्त साहेब यांच्या अ, निर्णय आणि मार्गदर्शनाखाली अ, निर्णय होईल आणि याबाबत फेरीवाले समितीलाही विश्वासात घेऊनच याबाबतची पुढील कारवाई करण्यात येईल. प्रत्यक्षात अंमलबजावणी म्हणजे त्याचा आराखडा तयार करावा लागेल, आराखडा नोटिफिकेशन व्हावं लागेल. त्याच्यानंतर हे जे फेरीवाले आहेत त्यांच्या संदर्भातील बसण्याची व्यवस्था वगैरे आम्ही आता पाहि पाहिलेली आहे. तर ही सगळी कारवाई झाल्यानंतर आम्ही अ, प्रत्यक्ष अंमलबजावणी तातडीनं करणार आहोत.